आणि सुरुवातीलाच बातमी आहे महत्त्वाची, ती म्हणजे Beed आणि परभणीच्या हिंसाचारावर मुख्यमंत्री devendra fadnavis आज सभागृहात बोलणार आहेत. विरोधकांच्या टीकेला फडणवीस उत्तर देणार आहेत. Beed परभणी हिंसाचारावरून विरोधकांनी आता जोरदार आवाज उठवला, त्याच्यानंतर आज फडणवीस त्यावर काय बोलतात हे पाहावं लागेल. काल विधानसभेमध्ये walmik karad च्या अटकेची मागणी झाली. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी जितेंद्र आव्हाड आग्रही होते आणि पोलीस प्रशासनावर सुद्धा विरोधकांकडून अनेक आरोप करण्यात आले. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, आज मुख्यमंत्री जेव्हा बोलतील तेव्हा नेमके कुठले मुद्दे त्यांच्याकडून उपस्थित होऊ शकतात विरोधकांच्या सगळ्या प्रश्नांना?
आज अल्पकालीन चर्चेमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis हे उत्तर देतील अशी शक्यता आहे. अल्पकालीन चर्चेमध्ये राज्यातली ढासळती कायदा सुव्यवस्था असेल, मग त्याच्यामध्ये परभणीचा विषय असेल, बीडचा विषय असेल, आता काल झालेला हल्ल्याचा सुद्धा विषय आज सभागृहात निघेल. या सभेतल्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं जी आहेत ती मुख्यमंत्री देतील. यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती बोलताना Beed प्रकरणाची चौकशी सुरू असून ते प्रकरण अत्यंत गंभीर आहे असं सांगितलं. दोषींवरती कारवाई केली जाईल, कोणालाही सोडलं जाणार नाही. नेत्यांची मंत्र्यांशी संबंध असल्याचा आरोप काही नेत्यांनी केला तर त्याच्यात तथ्य नसल्याचं त्यांनी म्हटलं, उगीचच आरोप करू नये. त्यामुळे मुख्यमंत्री उत्तर देताना त्यांच्या पक्षातील, त्यांच्या सरकारमध्ये एक प्रमुख मंत्री आहेत, त्यांचे निकटवर्तीय या सगळ्या प्रकरणात जोडले गेल्याचा आरोप घेतोय. एका अर्थी त्या मंत्र्यांना मुख्यमंत्री क्लीन चिट देतात का हेही तितकंच महत्त्वाचं असणार आहे, कारण राज्यातली कायदा सुव्यवस्था याच्या माध्यमातून विरोधकांच्या हातात एक कोलीत लाभ मिळालेला आहे.
हम्म
विरोधक सरकारला पूर्णपणे कोंडीत पकडण्याचा प्रयत्न या अल्पकालीन चर्चेच्या आयुधाच्या माध्यमातून करणार आहेत.
हम्म
मुख्यमंत्री काय उत्तर देतात, त्या उत्तरानंतर विरोधक जे आहेत ते त्याचं विरोधकांचं समाधान होतं का हे महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
कारण विधानसभेचं अधिवेशन सुरू होताना विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती आज सुद्धा विरोधक आक्रमक होतील. काँग्रेसवरचा ऑफिस, मुंबई काँग्रेसच्या ऑफिसवरचा काल झालेला हल्ला आणि इतर कायदा सुव्यवस्थेत ढासळलेल्याची उदाहरणं यावरनं विरोधक पायऱ्यांवरती आंदोलन करतील. काल विरोधक आक्रमक झालेले पाहायला मिळाले.
हम्म
Parbhani येथील बाबासाहेब आंबेडकर आणि त्याच्या झालेल्या अपमानासंदर्भात जे आहे ते आंदोलन त्यांनी निळ्या टोप्या घालून विरोधक जे आहेत ते आंदोलनाला उतरले होते आणि गंभीर बाब असून त्याची दखल घेतल्याचं, सरकारने दखल घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आणि आज त्या अल्पकालीन चर्चेला मुख्यमंत्री उत्तर देतील.
हम्म हम्म
याच्यामध्ये आत्तापर्यंत काय कारवाई केली गेली, रोखण्यासाठी याच्यापुढे काय कारवाई केली जाईल, कोण दोषी आहे, कुठल्या पद्धतीने तपास सुरू आहे, कुठपर्यंत तपास पोहोचला, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सभागृहापुढे ठेवतील.
हम्म जी पंकज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.